सर्वभूतस्थितं यो मां भजत्येकत्वमास्थितः सर्वथा वर्तमानोपि स योगी मयि वर्तते. हा दुसरा प्रकार भगवंत सांगतायत की सर्व भूतांच्या ठिकाणी मी एक आहे, म्हणजे भूत वेगळे नसून सगळं कोण आहे तर मीच आहे, असं एक आहे. अशा सगळ्या वस्तूमध्ये मला पाहणं, मला जाणून जो माझं भजन करतो, एकत्वम आस्थितः, तो वर्तमानोपी, तो देहाधिकासह जरी असला तरी म्हणाले तो काय तो सैव योगी मयि वर्तते. जरी तो जीवन म्हणजे जीवनमुक्त जरी असला, म्हणजे एक प्रकार तो जीवनमुक्त आहे आणि देह जरी त्याचा असला तरी तो मला मिळालेला आहे, म्हणजे माझ्या इतकंच तो पण व्यापक झालेला आहे. म्हणजे माझ्या व्यापक स्वरूपाला जाणल्यामुळं तोही व्यापक होतो. तो केवळ शरीरात राहतो असं नाही, शरीरातच फक्त राहत नाही, तो सगळीकडेच राहतो असं आहे. ते सांगतात की जेणे ऐक्याची दिठी सर्वत्र मातीची किरीटी देखला जैसा पटी तंतू एकू. हा सुंदर दृष्टांत दिला. जसं पटामध्ये एक तंतू आहे, किती पट वेगवेगळे असले तरी त्याचा एक तंतूच आहे, तंतुत्वाने ते एक आहे, की नाही. जसं पट म्हणून पदार्थ वेगळा नाही, तो फक्त तंतूच आहे, तसं दिसणारा जो जो पदार्थ आहे तो वेगळा, किंवा दिसणारा जे भूत मात्र जे काही असेल ते म्हणजे वेगळं नाही, तर ते कोण आहे? परमात्मा, म्हणजे उपादान आहे. याच्यात काय आहे, परमात्मा सगळ्या जगाचं उपादान कारण आहे आणि उपादान कारण तेच असतं जे कार्यामध्ये अनुस्यूत असतं. उपादान कारणाचं लक्षण काय आहे? स्वाभिन्न कार्यजनकत्व, उपादानत्व हे उपादान कार्याचं लक्षण आहे. उपादान कारण काय करतं? आपल्याहून अभिन्न अशा कार्याला उत्पन्न करतं. मृत्तिका हे घटाचं उपादान कारण आहे, तर ते मृत्तिका काय करते? आपल्याहून अभिन्न अशा घटाला उत्पन्न करते. घट आणि मृत्तिका वेगळी नाही करता येत, तसं तंतू आणि वस्त्र वेगळं करता येत नाही, म्हणून तंतू हे उपादान कारण झालं. तसं जगत आणि ब्रह्म हे उपादान कारण आहे. ब्रह्म हे विवर्तोपादान पण उपादान आहे, म्हणून ब्रह्मा जगतामध्ये ब्रह्म अनुस्यूतच आहे, म्हणून ब्रह्माला जगतापासून वेगळं करता येत नाही, म्हणून स्वाभिन्न असं जगत ते निर्माण करतो. कोण? परमात्मा. पण आपल्याला हे माहीत नसल्यामुळं आपण वरचा सगळा प्रकार पाहतो, जसं ते सुवर्णाचे पदार्थ किंवा वरचे वरचे रूप आपण फक्त पाहतो. आपण मातीकडे लक्ष कुठं देतो? आपण वरच्या आकाराकडे लक्ष देतो. माठ काय अजून काय कुंभ कुंभी वगैरे असं करतो आपण, आहे की नाही? वेगळा वेगळा प्रकार करतो, पण आपण हे नाही करत. माठ म्हणजे माठ मातीच आहे, कुंभी पण मातीच आहे, मग रांजणे मातीच आहे, असं कुठं बघतो आपण? आपण फक्त वरच्या आकाराला महत्त्व देतो. पण जेव्हा ही दृष्टी येईल तेव्हा तो कुंभकार जेव्हा तो पाहिल तर तो फक्त मातीच पाहिल.
सोनार जसं त्या सोन्याच्या पदार्थांच्या मध्ये फक्त सोनं पाहिजे, तो थोडीच पाहिजे वरचं काय आकार आहे काय नाही ते. गणपती आणि त्या उंदराचं जे उदाहरण स्पष्ट आहे ते फार सुंदर उदाहरण आहे गणपतीचं, की गणपतीपेक्षा उंदराची किंमत कसं काय जास्त झाली, नाही की नाही. ते म्हणतात की मी काही तुझा काही म्हणत नाही की तुझा गणपती का सुंदर आहे, मी फक्त पाहतो सोनं, याच्यात जास्त सोनं आहे म्हणून याची किंमत जास्त, गणपतीच्या मध्ये किंमत सोनं कमी म्हणून गणपतीची किंमत कमी झाली, उंदीर थोडा जास्त जड होता म्हणून त्याची किंमत जास्त झाली. म्हणजे काय झालं, त्यानं काय पाहिलं, सोनं पाहिलं. तसं ते म्हणतात जेणे ऐक्याची दिठी, म्हणजे ऐक्य दृष्टीनं, दिठी म्हणजे दृष्टी, ऐक्य दर्शन, अभिन्नता, स्वाभिन्न कार्यजनकत्व हे भगवंताच्या ठिकाणी असल्यामुळं, उपादान कारण भगवंत असल्यामुळे, भगवंत म्हणजे ब्रह्म, कोणत्या रूपाने तो सगळीकडे अनुस्यूत आहे, तर अस्थि भाती आणि प्रिय रूपाने सर्वत्र अनुस्यूत आहे. म्हणजे सगळीकडे त्याचं हेच अस्थि भाती आणि प्रिय हे तीन रूप आपल्याला दिसतात, या रूपाने तो अनुस्यूत आहे. त्यामुळं जेणे ऐक्याची दिठी सर्वत्र मातेची किरीटी देखिला जैसा पटी तंतू एकू, त्या ऐक्य दृष्टीनं जो सगळीकडे मलाच पाहतो, म्हणजे ही वस्तू भिन्न त्याला दिसतच नाही. वस्तू कोण दिसते, पांडुरंग दिसते, वस्तूचा वरचा आकार त्याला दिसतच नाही, पण आकार अध्यस्त आहे, तो आकाराकडे पाहतच नाही, तो त्यातल्या वस्तूकडे म्हणजे मूळ कारणाकडे पाहतो. कारण कोण आहे, जसं पटी तंतू एक, पटामध्ये जसं तंतू, आतान वितानात्मक तंतू संयोग म्हणजे पट आहे. पट नावाचा काही वेगळा पदार्थ नाही, अवयव वेगळा आणि अवयवी वेगळा असं नाही, तेच त्यांनी सांगितलं. तर म्हणाले असा जो कोणी पाहतो ज्याला म्हणलं सर्वत्र पाहिलं का स्वरूपे तरी भोवती आहती परी तैसी सोनी बहुमेन होती ऐसी ऐक्याचळाची स्थिती केली जाणे. किंवा एक दुसरं उदाहरण दिलं की सोन्यापासून होणारे जे अलंकार आहेत त्या अलंकाराच्या ठिकाणी फक्त सोनं जो पाहतो, सोनत्वाने एकत्व पाहत होतो. हे जसं दोन उदाहरण दिले. किंवा नातरी वृक्षाची पाने जेतुले तेतुले रोपे नाही लाविली ऐसे अद्वैत दिवसे पाहिली रात्री जया. किंवा झाडाला जेवढे पाने आहेत तेवढे थोडीच रोपं लावलेत, रोप एकच आहे ना, मूळ बीज जे काही झाडं आले त्याचं बीज एकच आहे, ते एकातच अनेकत्व आलं की नाही. तसं म्हणजे या सगळ्याचं मूळ कोण आहे, एक आहे अद्वैत. तसं म्हणाले अद्वैत दिवसे पाहिली रात्री जया, अद्वैताच्या दिवसामध्ये त्यानं काय पाहिली, दिवसानी, दिवसे म्हणजे सप्तमी न करता हे करावं, अद्वैत दिवसात त्यानं रात्र पाहिली, रात्र पाहिली म्हणजे अज्ञान पाहिलं, म्हणजे त्याच्या लक्षात आलं हे अज्ञान आहे, अज्ञान दूर होतं. रात्र हे अज्ञानाचं स्वरूप आहे, तमाचं स्वरूप आहे. अद्वैत प्रकारच्या दृष्टीनं हे सगळं काय झालं, वृक्षातलं जे काही स्वगत भेद, हे सगळे उदाहरण आहेत की नाही, तीन उदाहरणं आहेत बघा. हे तिन्ही उदाहरणं सजातीय, विजातीय आणि स्वगत भेद दूर करणारे. तीन उदाहरणं का दिले, एका उदाहरण काम होत होतं की नाही, पण तीन उदाहरणं दिले. पहिलं उदाहरण काय आहे बघा की तंतू एकू, इथं विजातीय भेद दाखवला.
दुसरं उदाहरण आहे सोने एकू. इथं सजातीय भेद दाखवला अलंकाराच्या ठिकाणी, म्हणजे तो नाही हे दाखवलं. आणि तिसरं उदाहरण आहे पानाचं आणि वृक्षाचं, ते स्वगत भेदाचं उदाहरण आहे. म्हणजे स्वतःच्या ठिकाणी जो भेद असतो, ब्रह्म हे ना सजातीकृत विजातीकृत, सजातीय विजातीय आणि स्वगत अशा तिन्ही भेदरहित आहे. जसं वृक्षाच्या ठिकाणी पानं, वृक्ष, फल, फांदे वगैरे शाखा हे भेद आहेत, मूळ वेगळं, हे भेद आहे की नाही वृक्षाच्या ठिकाणी, तो भेद ब्रह्माच्या ठिकाणी नाही दाखवण्यासाठी तिसरं उदाहरण आहे. विजातीय भेद म्हणजे ब्रह्माहून इथं पटाहून तंतूहून पट नाही आहे, तसं ब्रह्माहून इतर वस्तू नाही आहे, इतर वस्तूला अस्तित्व नाही, जे दिसते आपल्याला याला अस्तित्व नाही, म्हणून स्वगत भेद, विजातीय भेद नाही. भगवंत आत्मा हा एक आहे, आत्म्याहून वेगळा पदार्थ कोणी नाही. वस्तू जर असली असती तर विजातीय भेद झाला असता, वस्तू नसल्यामुळं विजातीय भेद नाही. म्हणून पहिलं उदाहरण विजातीय भेदाचं, दुसरं उदाहरण सजातीय भेदाचं. सजातीय भेद म्हणजे आंबे आंब्यातला जो एकमेकाचा भेद असतो, आंब्यातलाच आंब्यातला जो भेद असतो तो झाला सजातीय भेद, तोही भेद तिथे नाही ठिकाणी. म्हणून अलंकाराचं उदाहरण दिलं त्यात सोनं एक आहे म्हणून सांगितलं आहे की नाही. मग अशा प्रकारे स्वगत सजातीय विजातीय भेदराहित्य दाखवून अद्वैत सगळीकडे आहे. इथं एकदा अद्वैताचा दिवस उजडला, अद्वैताचा प्रकाश उजडला की रात्र जाते आपोआप. प्रकाशाने तमाचा नाहीसा होतो, तसं ज्ञानाने अज्ञानाचा नाश होतो, ते सांगतात ते. तो पंचात्मकी सापडे तरी मग सांगपा कैसे निहाडे, जो प्रतीतीची नी पाडे मजसी तुके. काय म्हणतोय की अशा रीतीनं ज्याला म्हणजे पांचभौतिक देहात हा आत्मा सापडला, पंचात्मकी सापडे, तरी पण सांगबा कैसे निहाडे, तो पंचात्मक देहामध्ये मर्यादित झाला म्हणून तो स्वतःला मर्यादित समजत होता. एकदा अद्वैताचं तत्वज्ञान झालं आणि अद्वैत तत्वज्ञान झाल्यानंतर लक्षात आलं की हे पंचात्मक वगैरे जे काही सगळे मिथ्या आहे, तर मग तो आता त्याच्यात अडकून पडेल का, म्हणजे मर्यादित होईल का? नाही होणार. म्हणजे ज्ञानोबारायांचं म्हणणं असं आहे की व्यापक एकदा दृष्टी त्याची झाली की तो स्वतः व्यापक होऊन जातो, तो पुन्हा ह्याच्यात राहत नाही, काय तो परिच्छिन्न होत नाही. तोही जीवात्मा, जो जीवात्मा व्यापक दृष्टीने सगळीकडे परमात्म्याला पाहतो, त्याचं स्वतःचं स्वरूप कसं होतं? सरळ नियम आहे, जो यम यथोपासते तत्तदेव भवते, असा एक नियम आहे. उपासक आपल्या उपास्याची ज्या दृष्टीनं सेवा करतो की नाही, तेच स्वरूप त्याला प्राप्त होईल. हा एक नियम आहे. म्हणून मोरया गोसाव्यांना सोंड आली होती बघा, आणि ते गणपतीचे उपासक होते, ते त्यांनी गणपतीची उपासना केली, सोंड आली. म्हणजे तसं व्यापक दृष्टीने एकदा बघायला लागला मनुष्य, हे सगुणाचं उदाहरण झालं. निर्गुणाच्या ठिकाणी व्यापकता आहे. व्यापक एकदा पाहायला लागला तो मनुष्य व्यापक होऊन जातो. म्हणजे त्यालाही असं वाटायला लागतं हे संपूर्ण जगत मीच आहे. म्हणजे ब्रह्म, कारण ब्रह्म ते एकच आहे ना, त्यात काही वेगळं नाहीच आहे, म्हणून तोही तेवढाच व्यापक होतो. ते म्हणाले तो ह्याच्यात सापडेल का, अडेल का, तो याच्यात अडेल का, याच्यात अडेल म्हणजे का, म्हणजे परिच्छिन्न होईल का. ज्ञानोबारायांची ही जी इथली तो पंचात्मकी सापडे तरी मग सांगपाक कैसे नाही अडेल, कसं अडेल? तो पंचात्मकात सापडलेला तो जीव म्हणजे पंचात्मक देहामध्ये असला तरी तो अडेल का? नाही अडणार. का नाही अडणार? कारण तो व्यापक झाला. त्यानं व्यापक स्वरूप पाहिलं आणि व्यापक स्वरूप पाहता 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 तो स्वतःच व्यापक झाला असल्यामुळं त्याला मग आता तो शरीरात राहत नाही. म्हणजे शरीरात असेलही पण शरीरातच राहतो असं नाही. काय काय सांगायला लक्ष दिले का?
नाही, बरोबर आहे.
शरीरात जरी राहिला तरी शरीराशिवाय सुद्धा तो असतो, हे लक्षात घ्या.
शरीराशिवाय, बरोबर, शरीराशिवाय शरीर माध्यम खलु धर्म साधन.
तिथे आचार्यांना एका भाष्यात एका ठिकाणी विचारलं की ननु ब्रह्म शरीर आत्मा शरीरे भवती, आत्मा तर शरीरात असतो. आचार्य म्हणले खरंय, आत्मा शरीरात असतो हे खरंय, किंतु शरीरे एव न भवती असं आचार्याने उत्तर दिलं. म्हणजे काय?
शरीर म्हणजे आत्मा नाही.
हा शरीरात नाही, नाही शरीरातच तो असतो असं नाही, शरीराच्या बाहेरही असतो आत्मा. हा कसं जर विचार केला तर एरवी सुद्धा म्हणजे कळल्यानंतर तो असतो असं नाही. वस्तुस्थिती आत्मा कसा व्यापक आहे. व्यापक या शब्दाचा अर्थ काय? जे सगळीकडे भरलेले, ज्याचा कुठेही अभाव नाही त्याला व्यापक म्हणतात. स्थलकालाच्या दृष्टीनं ज्याचा कुठेही अभाव नाही, म्हणजे आत्मा व्यापक या शब्दाचा अर्थ आत्ता आपण अमेरिकेत पण आहोत, तुमचा आमचा आत्मा अमेरिकेत सुद्धा आहे, ऑस्ट्रेलियात सुद्धा आहे, चतुर्दश भुवनात सगळीकडे. अशी कुठलीही जागा नाही की तुमच्या आमच्या आत्म्याचा अभाव आहे, नाही तर मग आत्मा व्यापक नाही राहणार, हे लक्षात ठेवा. पण ही व्यापकतेची जाणीव नाही आपल्याला आत्ता. आत्ता काय स्थिती आपली, आपण स्वतःला परिच्छिन्न समजल्यामुळं आपण स्वतःला दुःखी, अल्पशक्तिमान, अल्पज्ञ आणि परिच्छिन्न या चार गोष्टी आपण समजत असतो, जे की आपण चारी नाही आहे. आपण आहोत सुखी पण समजतो दुःखी, आपण आहोत सर्वशक्तिमान पण आपण समजतो अल्पशक्तिमान, आपण वस्तुतः आहोत सर्वज्ञ पण समजतो अल्पज्ञ, आणि आपण आहोत व्यापक पण समजतो परिच्छिन्न, आहे की नाही? तर अशा या चार ठिकाणी चार वस्तू ज्या आहेत परिच्छिन्नता वगैरे, तर म्हणजे आत्ता आपण अमेरिकेत आहोत, ऑस्ट्रेलियात आहोत, सगळीकडे आहोत, चतुर्दश भुवनात म्हटलं ना मी, अमेरिका वगैरे तर त्याचं एक स्वरूप झालं, एक प्रकार, एक देश फक्त झाला, पण आपल्याला ही जाणीव होत नाही. पण परमात्मा सुद्धा असाच व्यापक आहे.
ज्याला हे कळतं की परमात्मा असा सगळीकडे आहे, व्यापक होतो, की त्याची सुद्धा स्वतःची स्थिती तशीच होते, तोही व्यापक होतो. आणि त्याला सगळं मग तो या परिच्छिन्न म्हणजे देहात जरी असला तरी फक्त देहातच आहे असं होत नाही, देहाशिवाय सुद्धा तो सर्वत्र असतो. म्हणून तर योग्यांना कुठलंही काही कळतं. चरित्र आपण ऐकले मोठमोठ्या योग्यांचे, साईबाबांचं वगैरे चरित्र किंवा कोणाचंही, कोण कुठं काय बोललं ते इथं कळतं. त्याचं कारण काय, ते त्यांचं व्यापकता आहे. योगी लोकांना कुठलंही काही कळतं, म्हणजे त्यांना ज्या ठिकाणी प्रत्यक्ष त्या ठिकाणी जावं लागत नाही, इथं गेलं आणि तिथं झालं असं नाही. योगी जे असतात ते व्यापक असल्यामुळं, व्यापक शब्दाचा अर्थ एक दुसरा असा आहे, विभूत्वमचं दोन व्याख्या केल्यात नैयायिकांनी. एक मी आत्ता सांगितलेली, म्हणजे ज्याची कुठेही कुठेही ज्याचा अभाव नाही त्याला व्यापक म्हणजे अत्यंत अभाव अप्रतियोगित्व व्यापकत्व. सगळीकडे अत्यंत अभावाचा अप्रतियोगी होणं म्हणजे अत्यंत अभाव नसणं म्हणजे व्यापक, हा एक अर्थ झाला. दुसरा व्यापकचा अर्थ आहे सर्व मूर्त द्रव्य संयोगित्व व्यापकत्व विभुत्व. सगळ्या मूर्त द्रव्यांशी संयोग असतो, आत्म्याचा सगळ्या मूर्त द्रव्याशी संयोग असतो. जेवढे काही परिच्छिन्न द्रव्य आहेत मूर्त द्रव्य जगामध्ये, त्या सगळ्याशी संयोग असतो त्याचा. म्हणून मी मागे म्हटलं होतं ना, आत्ताही सांगतो की वेदांताच्या दृष्टीने जर विचार केला तर मृत शरीराशी सुद्धा आत्म्याचा संयोग असतो. आणि तसं पाहिलं की त्याच्यात आत्म्याचा संयोग असतो असं नाही, आपल्या आत्म्याचा संयोग असतो. कळलं का? आपला आणि त्याचा संयोग असतो, कारण त्याशिवाय आपला आत्मा व्यापक नाही ठरणार. जर संयोग नाही म्हटलं तर आपला आत्मा व्यापक नाही ठरणार. पण ती जाणीव आपल्याला नसते की कोणता संयोग असतो, सामान्य संबंध असतो. ज्ञान देणारा जो आपल्या शरीराशी आपल्या आत्म्याचा संबंध असतो तो संबंध मृतात्म्याशी नसतो किंवा अन्य कुठल्याही शरीराशी नसतो, म्हणून त्याचं ज्ञान आपल्याला होत नाही. तो जिवंत राहिला कळत नाही आपल्याला आणि गेलेलं कळत नाही. पण जे महात्मे असतात त्यांचा आत्मा मात्र सगळीकडे जागृत, म्हणजे त्यांना ही जाणीव असते, व्यापक स्वरूपता होऊन त्यांना ती जाणीव होते ना, आपण व्यापक आहोत. त्यामुळे त्यांना मग कोण गेलं, कोण कुठे गेलं, कोण चाललंय, म्हणून मग त्यांच्या चरित्रामध्ये आपल्याला हे सगळं ऐकायला मिळतं की त्यांनी जाण्याच्या आधी आपल्याला कल्पना दिली होती, स्वप्नात येऊन सांगितलं होतं वगैरे, जे चरित्र चमत्कार होतात त्याचं कारण ते की त्यांना आपोआप कळतं. जगाच्या पाठीवर काही जरी झालं, सामान्य तर सोडून द्या, साईबाबांच्या चरित्रात एक गोष्ट आहे की एक साईबाबांच्या त्या द्वारकामाईमध्ये एक पाली असतात ना भिंतीवर खेळणाऱ्या, ती थोडी आनंदाने उड्या मारल्यासारखी होऊ लागली होती. तर साईबाबांना एकाने विचारलं, बाबा हे कशामुळे आनंदाने उड्या मारायली म्हणजे पाल? ते म्हणजे तिची बहीण थोड्या वेळाने येणार आहे म्हणली ती.
मुंबईहून तिची बहीण येणार आहे. आणि खरोखरच नानासाहेब चांदोरकर आल्यानंतर त्यांच्या पिशवीतून एक पाल बाहेर पडली <laughs> आणि मग ते एकमेकाला भेटले. तर ते म्हणजे पालीला कशामुळे आनंद झाला, पालीसारख्या आत्म्याशी त्यांचा संयोग, म्हणजे संयोग म्हणण्यापेक्षा ते त्याच्याशी एकरूप झालेले असतात. संयोग हा शब्द सुद्धा चुकीचा आहे. एक व्यापकपणा काय असतो त्यासाठी मी मुद्दाम सांगितलं की इतक्या सामान्य यांना काय म्हणतात, सामान्य जीवांशी सुखदुःख सुद्धा लक्षात येतात. सुखही कळतं, दुःखही कळतं, कोण कधी येणार कोण कधी जाणार. आता ते काय बोलत असतील ते, आता पाल काय बोलत असेल कोणास ठाऊक, ते त्यांना कळलं ते काय ते कळलं आणि झालं. तर हे याला म्हणतात व्यापकपणा. म्हणून एका ठिकाणी बसला म्हणून परमात्मा किंवा संत म्हणजे खरोखर जे ह्याला पोहोचलेले आहेत, ऐक्य रूपाला प्राप्त झाले, ब्रह्मरूपाला प्राप्त झालेले जे संत आहेत ते एका ठिकाणी असून सगळीकडे असतात. म्हणून ते म्हणतात मी सगळीकडे आहे वगैरे जे म्हणतात ते, त्यांचा तो आत्मविश्वास आहे ना, ते काही फोलवचन नाही आहे, वस्तुस्थिती आहे. म्हणून ते म्हणाले माझे व्यापकपण आघवे गवसले तयाचेनी अनुभवे, तरी न म्हणता स्वभावे व्यापकू झाला. माझं व्यापकपण त्याला आपोआप कळलं, त्यांना गवसलं, गवसलं म्हणजे शोधून काढलं, त्याला समजलं, ज्ञान झालं, त्याला सापडलं. आणि मग असं एकदा त्याला समजलं की तो स्वभावताच माझा व्यापक पण त्याला कळलं, म्हणून तो सुद्धा स्वभावताच व्यापक होतो. तो व्यापक झालाय पुन्हा सांगावं लागत नाही. कारण उपासनेचाही परिणाम आहे की तुम्ही जी उपासना करा, तुम्ही जर पिशाच्यांची उपासना केली तर तुम्ही पिशाच्यासारखेच दिसता, तुमच्या अवतीभोवतीचं वातावरण पिशाच्याचंच राहतं. आणि तुम्ही जर देवाची वगैरे चांगल्या सात्विक देवतेची उपासना केली तर तुमच्या अवतीभोवतीचं वातावरण सात्विक राहतं, तुम्ही सात्विक राहता. तुम्ही रजोगुणाच्या देवतेची उपासना करायला लागली तर तुमच्या ठिकाणी रजोगुण वाढतो. देवतेंच्या ठिकाणी हे म्हणजे काही अघोरी लोक वगैरे किती भयंकर दिसतात, त्याचं कारण काय, तसे ते भयंकर देवतेचे उपासक असतात, अत्यंत अघोरी याचे, मग त्यांच्या ठिकाणी तेच गुण अवतीर्ण होतात. कारण आपण ज्या देवतेची उपासना करतो त्या देवतेचं स्वरूप आपल्याला प्राप्त होतं, त्या देवतेचा गुण आपल्या ठिकाणी येतो. त्याचा व्यापकपणाचा जर उपासना सुरू झाली एकदा, सगळीकडे परमात्मा पाहायची सवय लागली, सगळ्या भूतांच्या ठिकाणी, सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी, सर्व जीवामात्रांच्या ठिकाणी, सर्व काय झाड झुडूप वगैरे सगळ्या अणुरेणूच्या ठिकाणी परमात्मा हे एकदा समजायला लागलं, पाहायची सवय लागली, त्याचं ते व्यापक रूप समजायला लागले, आपण हे आपोआपच स्वभावे व्यापक, आपण स्वभावे व्यापक म्हणून झाला. आता शरीरी तरी आहे तरी शरीराचा तो नव्हे. असं एकदा व्यापकत्व एकदा आलं की त्या माणसाला तो माणूस शरीरात असून शरीराचा नसतो.
हा झाला जीवनमुक्त. म्हणजे आता हा जीवनमुक्त का, तर जिवंत आहे ना, शरीराचा संबंध आहे म्हणून शरीर याला जीवनमुक्त म्हणायचं. तर ऐसे बोलवणी होय ते करू हे काही, तो शरीरात राहतो पण शरीराचा होत नाही. हे शब्दानं त्याला सांगता येत नाही आणि कशी स्वतः अनुभूती आहे ज्याचं त्याला स्वतःला जाणवावं लागते. हे बोलू तरी काय, म्हणजे शब्दाने मी बोलू तरी कसं म्हणाल, म्हणजे ज्ञानोबाराय स्वतःचं उदाहरण देतात. ज्ञानोबारायांनी जड भिंत चालवली की नाही, हे कशाचा जोर आहे? जड भिंत, या भिंतीच्या ठिकाणी अधिष्ठान असलेल्या चैतन्याचं आव्हान केलं त्यांनी. भिंत तर निर्जीव आहे, ती चालू शकत नाही. भिंत ज्या चैतन्याच्या ठिकाणी अध्यस्त आहे ते चैतन्य ते स्वतः एकच आहे, त्याच्याशी ऐक्य साधलं. आपण स्वतः चालायला लागले, बसले जरी असले तरी त्यांनी ते चलनक्रिया दाखवली, त्याप्रमाणे ते चैतन्य चलन नाही. ही प्रक्रिया फक्त अद्वैत साधलेल्या योगाला जमू शकते. त्यामुळे एवढ्या मोठ्या योगामध्ये सिद्ध असलेल्या चांगदेवाला ते करता आलं नाही का? त्याला अद्वैत नाही साधलं. त्याला जे चलणार आहे ते चलवता येत होतं, जे जड आहे ते चालवता येत नव्हतं, एका ठिकाणी स्थिर आहे ते चालवता येत नव्हतं. का नाही चालवता येत? कारण त्याच्या पाठीमागचं असलेलं जे चैतन्य त्याचं ज्ञान नाही, द्वैत भावना आहे त्याच्या ठिकाणी, म्हणून त्याला चालवता आलं.
द्वैत भावना आहे.
म्हणून ते म्हणले की म्हणून असा आत्मा व्यापक असतो. ते स्वतःचं उदाहरण आहे त्यांचं, हे स्वतः सांगतायत की शरीर काय बोलू की मी स्वतः सगळीकडे आहे. हा त्याचा सांगण्याचा तात्पर्य या ओवीमधला जर विचार केला तर ते स्वतःचा अनुभवच बोलतात की मी कसा आहे, शरीरात असून सुद्धा शरीरात नाही, म्हणजे शरीराचा नाही, फक्त फक्त शरीराचा नाही, शरीराहून इतरही सर्व गोष्टींशी संबंध आहे. आपण आत्ता मात्र फक्त शरीराच्या आहोत, म्हणून आपल्या शरीराला काटा टोचला तरच आपल्याला जाणीव होते. आपल्या शरीराला काही झालं तर आपल्याला काही जाणीव होत नाही, दुसऱ्याला काही हो आपल्याला त्याचं काही वाटत नाही, कारण त्याची जाणीव होत नाही आपल्याला, ते ज्ञान नाही आपल्याला. महात्म्याचं तसं नसतं. म्हणून ते परदुःख शीतल असतात, आहे की नाही? ते एक वचन आहे की नाही, नवनीत लोणी आणि संत यांच्यामध्ये नवनीतापेक्षाही संत मऊ असतात.
मग
कारण का नाही नाही ते वज्रावडीकडे नाही, नवनीताला तरी अन्यदेह विलसत परितापा सज्जनो द्रवती नो नवनीतम, हा खालची ओळ वरच्या आठवायला तयार नाही.
वज्रावणी कठार.
अन्यदेह म्हणजे लोणही तेव्हाच वितळतं जेव्हा त्याला स्वतःला तापवलं जातं, त्याला स्वतःला त्रास झाला मग ते वितळतं. पण सज्जनाचं तसं नसतं. जे खरे सज्जन असतात त्यांना दुसऱ्याचा त्रास जरी झाला, दुसऱ्याच्या देहाला जरी त्रास झाला तरी ते स्वतः द्रवतात. म्हणून नवनीतापेक्षा संत श्रेष्ठ असं या सुभाषित. हे नुसतं बोलणं नाही आहे, हे केवळ कविकल्पना नाही आहे, खरोखर वस्तुस्थिती आहे की संतांची ती अद्वैत स्थिती असते. म्हणून रामकृष्ण परमहंसांच्या चरित्रात किंवा गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रात तुम्ही जर पाहिलं असेल किंवा करपात्रीजींच्या चरित्रात पहा, या लोकांच्या चरित्रामध्ये तुम्हाला हे दिसेल की समोरच्या गवतावरून कोणी चालायला लागलं तर या लोकांना काही काळ असं वाटायचं, अनुभूती यायची की माझ्या याच्यावरून चालेल, माझ्या अंगावरून चालेल, असं काही असं त्यांना वाटायचं. माझ्या अंगावरून चालेल म्हणजे समोरच्या भिंती जमिनीवर चालत असताना माझ्या छातीवरून चालेल, माझ्या शरीरावरून चालायला, ही त्यांना अनुभूती. म्हणजे त्या गवताशी त्यांचं तादात्म्य झालं होतं, त्या वनस्पतीशी त्यांचं तादात्म्य झालं होतं. हे तादात्म्य महत्त्वाचं. अवधूत चिंतन श्री.